पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील एका संस्थेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं 30 मार्च रोजी नागपुरात हजेरी लावली. दीक्षाभूमीवर जाऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध यांचं दर्शन घेतलं. तसंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्मृती मंदिरात जाऊनही दिवंगत सरसंघचालकांना अभिवादन केलं. मोदी यांच्या रूपानं देशाचे दुसरे पंतप्रधान संघाच्या स्मृती मंदिरात जाऊन आले. अर्थात हे दोघेही भाजपचेच होते. यापूर्वी 25 वर्षांपूर्वी तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनीही स्मृती मंदिरात जाऊन दर्शन घेतलं होतं. मात्र यावेळी मोदींच्या या दौऱ्याची विशेष चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी संघ व भाजपात निर्माण झालेले मनभेद मोदींच्या या भेटीनं दूर झाल्याचं मानलं जातं. इतकंच नव्हे तर मोदींनी आता आपला हटवा दूर करून संघ सांगेल तोच भाजप अध्यक्ष करण्यास संमती दर्शवल्याचा संदेशही या भेटीतून दिला गेलाय. तर मग कोण असेल आता भाजपचा नवा अध्यक्ष, याविषयी चर्चा सुरू झाली आहे. कोण असेल हा भाजपचा नवा अध्यक्ष? सध्या कुणाच्या नावाची आहे चर्चा, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व भाजप या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. संघाचा राजकारणाशी काहीही संबंध नसल्याचं कितीही वेळा सांगितलं जात असलं तरी त्यात अजिबात तथ्य नाही आहे. भाजप कार्यकर्त्यांप्रमाणेच संघ स्वयंसेवकांच्या बळावरच भाजप हा पक्ष देशाच्या सत्तास्थानी पोहोचलाय हे कुणीही नाकारत नाही. मात्र 2014 मध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून भाजपात मोदी शहा यांची एक हाती सत्ता निर्माण झाली आहे. तेव्हापासून या दोघांनी संघ परिवाराला मात्र निर्णय प्रक्रियेत फारसं स्थान न देण्यास सुरुवात केली होती. 2014 व 2019 या दोन्ही निवडणुकीत भारतीय जनमानसात मोदींचा करिश्मा कायम राहिला. या 10 वर्षात मोदींची लोकप्रियता, त्यांनी घेतलेल्या निर्णयांची स्वीकार्यता बहुतांश लोकांना मान्य होती. त्यामुळे या दोन्ही निवडणुकात जनतेनं मोदींच्या नेतृत्वाखालील भाजपला केंद्रात मोठ्या बहुमतानं निवडून दिलं. त्यामुळे मोदी व शहा यांचा आत्मविश्वास अधिकच बळावला. आता त्यांना संघाची गरजही वाटू लागली नव्हती. पण मोदी शहा यांनी तसं जाहीरपणे कधीही बोलून दाखवलं नाही. फक्त कृतीतून ते संघाला दुय्यम स्थान देऊ लागले होते. याच मोदी शहांनी ज्यांना भाजप अध्यक्षपदी नियुक्त केलं त्या JP नड्डांच्या तोंडी मात्र संघाविषयीची भूमिका आली. ऐन 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी एका मुलाखतीत JP Nadda यांनी भाजप आता इतका सक्षम झालाय की या पक्षाला आता संघाची तशी फारशी गरज राहिलेली नाही असं वक्तव्य केलं. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या या दर्पोक्तीतून मोदी शहांमध्ये भरलेल्या अति आत्मविश्वासाचा दर्प येत होता.
संघ व भाजप प्रेमी जनतेलाही नड्डांचं हे वक्तव्य पटलं नाही. संघाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांमधून खासगीत नाराजीचे सूर उमटू लागले. मग संघानंही 2024च्या लोकसभा निवडणुकीपासून अलिप्त राहत भाजपला काम दाखवलं. परिणामी 400 पारचा नारा देणारी भाजप 240 मध्येच गुंडाळली गेली. 2014 व 2019 पेक्षाही या पक्षाची ढिसाळ कामगिरी राहिली. संघाची नाराजी हे त्याचं प्रमुख कारण असल्याचं एव्हाना लपून राहिलं नव्हतं. तेव्हापासून संघ परिवार व भाजप, त्यातही विशेषतः मोदी शहा यांच्यातील मतभेद उफाळून आले होते. भाजप परिवारात मतभेदांना मनभेद असं गोंडस नाव दिलं जातं. त्यामुळे भाजप व संघात मनभेद उफाळून आले होते असंच आपण म्हणूयात. लोकसभेतील या अपयशानंतर भाजपचे धुरीण व संघाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये अनेक गुप्त बैठका झाल्या. भाजपनं आपली चूक मान्य केली, संघानंही ते मोठ्या मनानं माफ केलं. नंतर महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीत संघ परिवार जिद्दीनं प्रचारात उतरला व भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला भरघोस यश मिळालं. संघ स्वयंसेवक असलेले देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा झाले. दिल्लीतही संघ प्रचाराचा भाजपला फायदा झाला. आता बिहार निवडणुकीतही संघ झालं गेलं विसरून कामाला लागलाय, त्याचा निश्चितच भाजपला फायदाच होईल. हे सारं होत असताना मोदी व संघ यांच्यातील मनभेद अजून कायम आहेत की दूर झालेत याविषयी सर्वसामान्य भाजपप्रेमी, संघप्रेमी जनतेत शंका होतीच. ती दूर करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 30 मार्चचा नागपूर दौरा फलद्रूप ठरलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. संघाशी संबंधित एका संस्थेच्या भूमिपूजन कार्यक्रमाच्या निमित्तानं मोदी नागपुरात आले. त्यांनी आधी दीक्षाभूमीत जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध यांना अभिवादन केलं. नंतर दिवंगत सरसंघचालक डॉक्टर बळीराम केशव हेडगेवार व दिवंगत गोळवेलकर गुरुजी या अनुक्रमे प्रथम व द्वितीय सरसंघचालकांच्या स्मृती मंदिराचं मोदी नतमस्तक झाले. विद्यमान सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत देखील त्यांच्यासोबत होते. बराच वेळ या दोघांमध्ये एकत्र चर्चा झाली. त्यामुळे आता मोदी व संघातील मनभेद दूर झाल्याचा संदेश सर्वदूर पसरलाय. असंही सांगितलं जातं की आता JP Nadda यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान दिल्यामुळे त्यांच्या जागी भाजपचा नवा अध्यक्षही संघाच्या सल्ल्यानेच निवडला जाईल यात शंका नाही. यापूर्वी नितीन गडकरी यांच्यानंतर जे जे भाजप अध्यक्ष निवडले गेले ते मोदी शहा यांच्या निर्णयानंच ठरले. यात संघाच्या मताला फारसं स्थान नव्हतं. पण आता लोकसभेत ठेच लागल्यामुळे व संघ सोबत असेल तर काय होऊ शकतं हे विधानसभेत कळून चुकल्यामुळे आता भाजपचा नवा अध्यक्ष निवडताना संघाचं मत विचारात घेतल्याशिवाय मोदी निर्णय घेणार नाहीत हेही तितकंच खरं. 30 मार्च रोजी नागपुरातील बैठकीत सरसंघचालक मोहन भागवत व मोदी यांच्यात या नव्या अध्यक्षपदाबाबतही चर्चा झाल्याचं मानलं जातं. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी सध्या केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान, ज्येष्ठ नेते भूपेंद्र यादव, माजी मुख्यमंत्री मनोहर लाल खट्टर, धर्मेंद्र प्रधान यांच्या नावाची चर्चा आहे. अर्थात ही चारही नावं मोदी शहा यांच्या गोटातूनच आलेली आहेत. पण जर संघाच्या मतानुसार निर्णय घ्यायचा असेल तर या चार नावांशिवाय अन्य एखादं नावही आश्चर्यकारकरित्या पुढे येऊ शकतं. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांच्या नावाचीही मध्यंतरी चर्चा होती, पण त्यांचं नाव नंतर मागे पडलं. देवेंद्र फडणवीस यांचंही नाव चर्चेत होतं, पण त्यांच्यावर पक्षानं पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिल्यानं तेही नाव स्पर्धेतून बाहेर पडलंय. त्यामुळे आता नवा भाजप अध्यक्ष कोण असेल याविषयी उत्सुकता आहे. एक मात्र खरं की नवा अध्यक्ष हा मोदी शहा यांच्या गोटातला नसेल तर संघ विचारांचा संघ स्वयंसेवकच असेल. मोदी महाराष्ट्रात आले म्हणजे संघ महाराष्ट्रातीलच एखाद्या नेत्याला पुन्हा भाजप अध्यक्ष बनवेल असा राजकीय वर्तुळात अर्थ काढला जातोय. पण संघ परिवार मात्र असा सोपा विचार कधी करत नाही. भाजप व संघ परिवाराची नाळ जुळवून ठेवू शकेल व मोदी शहा यांच्या प्रभावात वाहवत जाणार नाही अशाच एखाद्या व्यक्तीचं नाव संघ परिवाराकडून सुचवलं जाईल व ते नाकारण्याचं धाडस मोदी शहा यांच्यात नसेल असा तर्क राजकीय तज्ज्ञांकडून लावला जातोय.